नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये खूप दिवसांनी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. साडी प्रेमींसाठी वाचनात आलेली साडीवर केलेली सुंदर कविता, लेखक अज्ञात. साड्या. आज आमच्या सरकारांनी कपाट घेतलं आवरायला, साड्यांचा ढीग पाहून मी लागलो मोजायला. कॉटनच्या आहेत सोळा, त्यांचा झालाय चोळामोळा. सिल्कच्या आठ, त्यांचा तर लई थाट. वर्कच्या बारा, त्यांचा खूप तोरा. काठापदराच्या पंधरा, सारे सण करतात साजरा. लग्नातल्या पैठणीनंतर वाढदिवसाला एक घेतलेली. पैठणीची हौस चार, सेमी पैठणीनेच भागवलेली. फक्त बघू म्हणून दुकानात जेव्हा हाताला लागल्या मऊ, सुताला खूप छान म्हणून सहज आणलेल्या नऊ. काळा रंग तर आवडीचा फार, सहज दिसल्या म्हणून घेतलेल्या चार. असं मोजता मोजता एकूण झाल्या पंच्याहत्तर. आता मात्र मला तर यायला लागली चक्कर. तरीही कुठे जाताना सरकारांचं तोंड चालू, आहे का चांगली एकतरी, सांगा साडी कोणती घालू, अशी त्यांची अवस्था नेहमीचीच असते. ठेवायला नसली जागा तरी नेसायलाही साडी नसते. तोपर्यंत येतोय आमच्या वाढदिवस लग्नाचा. मला भारी साडी पाहिजे असा आत्तापासूनच हेका. असंच सर्व बायकांचं साडीवर खूप प्रेम असतं. नवऱ्याला कसं पटवायचं हे मात्र प्रत्येकीलाच जमतं. असं हे साडी पुराण कायमचंच चालायचं. रागावल्यासारख करायचं आणि बायकोच्या आवडीच्या साड्या घ्यायचं. तर मंडळींनो, किती छान आहे ही कविता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.